तर विरानी ना मम्मीचं काय ब्लेंडर का काय आणलंय आणि तेव्हा मेकअप चालू आहे. अशी तू बघितलं का? तुझं ब्लेंडर आणून इकडे मेकअप चालू आहे विराचा.
कशी मेकअप करते?
माहीत काय करतात यांनी? पावडर लावतात. आणि इकडे चालू आहे अजून दोन घट बसवायचे बाकी आहे.
हा ना, मस्त.
तर त्यांना आहे ना माळी बनवल्या ना, आता बसून देणार आहे. आणि इकडं चालू आहे हिचा मेकअप. आज चालू लाल लाल भडक साडी घातलेली. ते ब्लेंडर ब्लेंडर बघ.
देवीची साडी.
बघ ना कशी अगं एकटीच.
कसं केलंय डायरेक्ट एकटीच एकटीच मेकअप करून राहिली.
अगं बाई, असं असं करते ते पण बाई.
किती हुशार असं करते बघ ना, सेम पार होट बीट होट होट बीट पार तशी आहे, कशी अम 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 करीत राहते.
एवढं कसं हुशार झालं तू?
कोणी शिकवलं?
कसं हुशार झालं एवढं?
कोणी शिकवलं तुला मेकअप करायचे? मम्मा ना.
बा झालं झालं, आता चिमटे जास्त.
झाला आता दे आता मम्मी ग. झाला झाला मेकअप झाला आता दे. बास ना, ते तोंड काळं झालं. तर वीरा काय ऐकत नाही आणि अशीच चालली तयारी. बरं एवढी लय भारी दिसते, खरंच लय भारी दिसते.
कशी दिसते माझी साडी? छान आहे ना?
मस्त साडी.
Red colour.
काय लग्नाची आहे का? लयच भारी. पण मला ही साडी ना कोणाची दिसते माहितीये का? दीदीची वाटते.
नाही नाही, दीदीची नाही.
कोणाची हो?
माहिती.
माहिती आहे. तू कधी घेतली होती ही साडी?
लग्नाच्या आधीची.
भारी आहे रे साडी. पण ही घागराच आहे ना?
घागरा साडीच आहे. तर येथे ना मी देवीचा रील्स बनवण्यासाठी रेड कलरची साडी घातली होती आणि आता इथे माझा रील्स वगैरे सगळं बनवून झालेला होता. तर आताच मी शॉर्ट व्हिडिओ बनवला, पण खूपच वेळ गेला त्याच्यामध्ये. आणि आता आहे ना मम्मी गावातल्या घट बसवण्यासाठी गेली आणि मम्मीला पण घट बसवून जायचं, तर त्याच्यामुळे ना खूप घाई झाली, घाई घाईच बनवला व्हिडिओ. इथला घट तुम्ही बघितला असेल, इथं बसवला मस्त, तुळशीजवळ पण बसवला. तर काल नवरात्र चालू झालेली आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर काल मी एक व्हिडिओ टाकलेला होता वास्तुशास्त्राच्या याच्यावरती, म्हणजे आमच्या घराच्या दक्षिण दिशेला विहीर आहे, तर मग मी त्याचे साईड इफेक्ट सांगितले आणि बऱ्याच जणींनी विचारलं की ना मग तुम्ही काय उपाय केला नक्की, म्हणजे फुल फुल सांग कसा केला ते, कारण की ना दक्षिण दिशेला विहीर किंवा पाणी असलेलं खड्डे वगैरे, म्हणजे बरेच तोटे असतात त्या गोष्टीचे, तर त्याच्यामुळे ना त्याच्यावर उपाय करायचा असतो. आणि ही किचनमधली आग्नेय दिशा असते ना, तिथं पण पाणी नाही पाहिजे, त्याचे पण खूप साईड इफेक्ट असतात. तर आमच्या इकडं दक्षिण दिशेला विहीर आहे, तर आम्ही त्याच्यावर काय उपाय केला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की आम्ही तांब्याची तार टाकून घेतली बा. तर आम्हाला गुरुने सांगितलं तांब्याची तार टाकायची, तर ती कशी टाकली बरेच जण म्हणत होते सांगा. तर आता घर बांधून झालेलं आहे ना, मग ती जी साईड विहीर आहे ना, तर तिच्या साईडने एक भिंत आम्ही बांधून घेतली होती की विहिरीचे आपल्याला साईड इफेक्ट भेटू नये म्हणून आम्ही भिंत बांधून घेतली होती, जेणेकरून विहीर तिकडच्या साईडने जायला असं. तर ती तार आहे ना, याची कोणती तार असते हो?
जे
कॉपर तार भेटते दुकानात ना? कोणत्या दुकानात?
मोटर वायरिंगच्या.
मोटर वाइंडिंग, ते मोटर वगैरे भेटतं ना, तर तिथं कॉपरची तार भेटते. तर ती तार टाकली, अशी भिंतीच्या कडेने टाकली, खाली थोडंसं असं उकरून सरळ रेषेत. ती भिंत बरेच मोठी आहे, तुम्हाला मी दाखवेल. आणि त्या म्हणजे तुम्ही गुरूंना विचारा त्यावरती, त्या गुरु सांगतील तुम्हाला कसं करायचं. ते छोटे सफेद कलरचे पिरॅमिड्स असतात, ते किती वेळेस किती टाकले होते हो?
5 पिरॅमिड आपण लावलेले आहे आणि त्याच्यानंतर त्याला बरंच गुरुंकडून पूजा करून घेतलेली होती, बिबा, कापूर.
तर त्याचं सामान असतं, तुम्ही गुरूंना विचारा, तुमच्या इकडं असेल त्या गुरूंना. त्याचं सामान असतं, एक पिरॅमिड असतो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा भात पण टाकायचा असतो. आणि वीरू काय आहे? थांब ना, मला बोलू दे ना व्हिडिओ. तर त्याचं ना सामान असतं, तर ते ना आणि 5 ठिकाणी असं थोडं थोडं अंतरावर केलं तर तसं करून घेतात. ते गुरु सांगतात, ते उपाय असतो वास्तुशास्त्रानुसार, तर ते केल्याने फरक पडतो. आणि आपल्याला जर दक्षिण दिशेचा काही दोष असेल तर तो होत नाही. तर तो तुम्ही तुमच्या गुरूंना विचारा किंवा ह्या गुरूंचा तुम्हाला नंबर पाहिजे असेल, पण आता हे इकडं तुम्ही तिकडं असेल तर त्यामुळं तुम्ही ना तुमच्या इथल्याच गुरूंकडून करून घ्या. त्यांना विचारलं ना तर ते सगळ्या गुरूंना माहीतच असतं ना, ब्राह्मण असतात ना, तर त्यांना सगळ्यांना माहितीच असतात हे उपाय, ते तुम्हाला बरोबर सांगतील. तर आज आम्ही ना वीरूचा मेकअप करणार देवीचा. हे बघ किती छान घागरा घातला वीरूने.
तिकडे तिकडे बघ.
दाखव कसा दिसतो घागरा, दाखव कसा दिसतो.
हे तुझा घागरा दाखव, वर उभी राह ना, उभी राह.
वाव वीरा काय क्यूट दिसते बापरे.
ए लिस्टिप लावायची, लिस्टिप कुठं लाव? वाटाला
वाव अगं बाई.
चल, लिस्टिप लाव चल. आणि रे वीराची लिस्टिप.
लिपस्टिक लावायची कुठं लावायची? तिथं
आणि मम्मी कशी पावडर लावती कशी?
अशी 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 ब्लेंडरनी.
अशी अशी करते. आणि कशी पुशती, कशी पुशती, अशी पुसून काढते ना, अशी करती. आणि वाटायला कशी लावती?
विरूला वरती घागराला तिथं टिप मारायची होती इथं पण आहे ना, माझ्याकडून मशीनची सुईच तुटली.
आणि डोळ्याला, डोळ्याला
मिस्टर होते बाहेर, आता इथं बघ बांधकाम चालू आहे भिंतीचं, मग मी तिथं टिप मारायचीच राहिली. त्याला आरशे आहे ना, त्याच्यामुळे तुटलं. वाव वाव, पडशील पडशील, ओय हिरोईन पडशील. ते बंद थोडं वर करावं, थोडं तिथं टिप मारायलाच लागन बरं का.
हा ना, ते खाली गळतंय, तिला नॉड इथं लावायला लागत रे. अशी अशी जर नॉड लावली ना एकच नंबर होऊन जाईल डायरेक्ट.
सुई देता का बसून मशीनची? मशीनची सुई देता का बसून?
हा बंद करते थोडं. एवढं कोणालाच कळत नाही माहितीये का? हा करायचं असं कर. हा नाही नाही, चाटीत नाही.
चाटायची ना.
आकर हा मोठा आकर. हा
मम्मा सारखंच हुशार आहे बाई.
आकर मोठा एकदा. हा
मला नाही
आता पुसायचे नाही हा.
कर रे बाबू.
लय छान दिसते वीरा.
देवी व्हायचं तुला आता इसू लावायचं.
थांब हा.
आज कर, आज कर.
आ करा आज कर ना.
मग आज कर.
असं इकडे बघ, इकडे इकडे इकडे, माझ्याकडे बघ, मी लावतोय. हा हा, लावतो लावतो, थांब. हा कर, अजून राहिली थोडी लावायची. चल आरशात, आरशात चल, आरशात आरशात, आरशात बघून लाव.
तिला आरशात दाखवा कशी लिपस्टिक.
हा हा, इकडे बाय, इकडे बाय. आ आकर आकर, हा.
लावायचं.
आकर ना, मोठा मोठा आकर. आ आ थांब. बस झाली.
बस झाली हा.
बस बस विरू.
लय भारी दिसतंय.
आता हे लावायचं विरू.
ते बघ ना काय मकुट राहील, ते बघ ना काय मकुट राहील. हा, ते बघ, तिकडे बाय, तिकडे बाय. अगं बाई, किती मकड ती आमची आली हिरोईन, आमची राधा किती.
जपायचं म्हणते.
तिकडे घ्या.
इकडे असं वर वाजवायच्या, तिला शिकवायला लागेल. हे बाय, अशा बाय, अशा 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 वाजव. टक, टक, असं कर त्याला, असं वर कर, वर, अरे वर, अगं वर, अशा डोक्याच्या वर अशा करायच्या, अशा अशा धर, अशा धरून राय, धरून राय, हा.
इकडे पाय, इकडे पाय.
धरून राय, धरून राय, वर वर वर, अशा. माझ्याकडे दोन, माझ्याकडे दोन दिल्याशिवाय. हा जमलं बघा वर, किती हुशार कर.
काय छान पोज दिली विरूनी.
हा, ये बाय.
लागेल.
वरती वरती विरा, विरा वर विरा. ए इकडं इकडं पाहिजे धर. हा वर वर, हा इकडं पाय, इकडं पाय, म्हणजे वर. धर, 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 मार.
पप्पा कसे
आ, वर. आ, वर.
ये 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 ये.
आशीर्वाद देऊ राहिली मम्मीला ती. वीरा, कोण आलं बघ, कोण आलं बघ, कोण आलं बघ.
पप्पाकडे पाय ना, पप्पाकडे पाहायचं असतं.
इकडे बाहेर आहे.
पप्पाकडे पाय. हा.
अगं बाई, ओ, काय हुशार आहे.
वर कर, वर.
कर.
वर वर.
वर.
हा, टाळ्या.
इकडे पाय, इकडं इकडं पाय.
वरच
वर कर, वर वर कर.
आणि पप्पा पाय.
माझ्या बघ.
अगं बाई.
लय हुशार.
तो मोर. तर आज आहे ना वीराने मस्त असा मेकअप केलेला आहे आणि वीरा आज नवरी, नवरी नाही देवी.
रडली पण लय दोन तीन वेळेस.
नवरी नाही, आज देवी झाली ती.
गोल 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 फिरली, लय पडली तेव्हा रडली. त्याच्यानंतर
वीरा, तू आज बाप्पा झाली, देव बाप्पा.
इथे येईन का रे छान.
वीरा देव बाप्पा आहे.
उलटा इथंच चांगलं आहे, काळ.
वीरा देव बाप्पा झाली.
मासे किती येते.
तर आता आहे ना वीरा मस्त बसली इकडं, काय तिचं चालू आहे.
विराचे पाय धुवायचे आहे ना मम्माला छान छान.
रील्स.
असे छान छान.
बसून राह, मम्मा लावी. आता मम्मा लावी. तिचं पण घ्या ना पूर्ण विराचं.
हा ना, आता दर्शन घेणार है ना. एक टिका कपाळाला लावायचं विराला छान.
हे आपल्याला व्हिडिओ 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 काढायचा आहे. हा, मम्मा लाव.
मम्माला लावते तू, मम्माला लाव. लाव.
मामाला लाव ग विरू, मामाला लाव टीका.
मम्माला दर्शन घेऊ देतोय, थांब, असं दर्शन घेतो घ्या.
पाय पड. हा.
हा, आ शिकाचर.
हा.
बास, आता साखर.
इकडे बघ, इकडे बघा.
अजून.
आणि तिकडे बघ, पप्पाकडे बघ.
इकडे बघ वीरू, इकडे पाय रे.
बघा, तुला तुझा फोटो काढा.
हा.
बाप्पा बाप्पा करू बाप्पा.
बापा, पाया पड.
भामटी.
इकडे पाय रे वीरा, वीरा. ए, कोण आहे गो?
हे पप्पाची.